लातूर शहरातील पुरणमल लाहोटी शासकीय पॉलिटेक्निकल वसतिगृहात विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. रात्री 11 वाजताच्या सुमारास 100हून अधिक मुलींना उलट्या, मळमळ, चक्कर येत असल्याने विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात त्यांना हलवण्यात आले. साधारणतः 110 मुलींना विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती आलेली आहे. खबरदारी म्हणून प्राथमिक तपासणीनंतर काही मुलींना वसतिगृहात पाठवण्यात आले असून सुमारे 55 ते 60 मुलींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
जवळपास 55-60च्या आसपास मुली इथं आलेल्या आहेत आणि या मुलींना फूड पॉइझनिंगचाच प्रकार झाला असावा अशी प्राथमिक शक्यता वाटते. कारण सगळ्या मुलींची हिस्ट्री जर बघितली तर जेवण केल्यानंतर एखाद्या तासानंतर मळमळ करणं आणि त्यातल्या काही 3-4 मुलींना वोमिटिंग 1-2 होणे असा प्रकार घडलेला आहे. आणि या बाबतीमध्ये माझं आत्ताच जिल्हाधिकारी मॅडमशी सुद्धा बोलणं झालं. या बाबतीमध्ये योग्य ती चौकशी करण्याचे आदेश मॅडमनी दिलेले आहेत आणि डीन साहेब स्वतः इथं पर्सनली सगळ्या मुलींची काळजी घेण्यासाठी, लक्ष देण्यासाठी उपस्थित आहेत आणि त्यांना आवश्यक ती सगळी ट्रीटमेंट व्यवस्थितरित्या चालू झालेली आहे. पण या बाबतीमध्ये जे काही दोषी असतील कोणी त्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे. असा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी सुद्धा प्रशासकीय पातळीवर काळजी घेणं गरजेचं आहे. नक्कीच म्हणजे हे म्हणजे असा विचार करायला लावणाराच विषय आहे. या बाबतीमध्ये सुद्धा मी वाटलं तर उद्या परत आता तिथं मी येत असताना प्रचंड असा पोलीस फोर्स मला दिसला म्हणजे हॉस्टेलच्या बाहेर आणि विद्यार्थ्यांशी पण मी काही बोललो. आता मध्ये आल्यानंतर काही लिमिटेड विद्यार्थ्यांशी बोललो, सगळ्यांशी काही बोलणं नाही झालं. पण विद्यार्थी असं काही म्हणजे कंप्लेन करण्याच्या मूडमध्ये काही दिसले नाही. विद्यार्थी म्हणाले की आमचं फूड चांगलं असतं, काही प्रॉब्लेम नाही. आता नेमका काय प्रकार घडला याची चौकशी झाल्यानंतरच याच्या बाबतीत काही बोलणं उचित होईल. काही माहीत नसताना आपण काही बोलणं योग्य राहणार नाही.
maharashtra TV24 साठी लातूर येथून सलीम शेख यांची रिपोर्ट.
ताई, हे घ्या तुमचा सिलेंडर.
आई, कोणाचा तरी मेसेज आलाय बघ.
मेसेज? हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची रक्कम ट्रान्सफर झाल्याचा मेसेज आहे.
राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि स्वच्छ इंधनाची पूर्तता करून महिलांच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी maharashtra शासन सादर करीत आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला 3 LPG cylinder मोफत मिळणार. लाभाची रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. घराघरात अन्नपूर्णा, घराघरात आनंद.